नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
ताम्रगड प्रतिष्ठान चंदगड मार्फत किनी कार्यात भागात कोवाड येथे नागरदळे गावचे स्वर्गीय रामचंद्र सट्टोपा पाटील यांच्या स्मरणार्थ रामू मास्तर अभ्यासिका तसेच किनी गावचे स्वर्गीय डॉक्टर डी व्ही तोगले यांच्या स्मरणार्थ तोगले सर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ताम्रगड प्रतिष्ठानचे एन आर पाटील होते. प्रारंभी प्रास्ताविक दयानंद सलाम यांनी केलं. या दोन्ही केंद्रातून किनी कार्यात भागातील उत्कृष्ट अधिकारी घडतील असा आशावाद राज्यकर सहाय्यक आयुक्त विनोद देसाई यांनी उद्घाटन प्रसंगी व्यक्त केला. अशा विधायक व युवकांचं भविष्य घडवणाऱ्या गोष्टींची निर्मिती यापूर्वीच व्हायला पाहिजे होती. ताम्रगड प्रतिष्ठाननी केलेलं कार्य कौतुकास्पद असल्याचं मत मुंबई मंत्रालयातील वित्त संचालक सुधीर नाकाडी यांनी आपले विचार मांडत समाधान व्यक्त केलं. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचं उद्घाटन श्रीमती मंगलाताई तोगले यांच्या हस्ते झालं, तर अभ्यासिकेचं उद्घाटन श्रीमती शांताबाई पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक जॉर्ज क्रूज यांनी विद्यार्थी व पालक यांच्याशी संवाद साधून मौलिक मार्गदर्शन केलं. भागातील विद्यार्थ्यांना अभ्यासिका व मार्गदर्शन केंद्र उपलब्ध करून देत आहोत, त्याचा सदुपयोग करून विद्यार्थ्यांनी आपलं करिअर घडवावं असं आवाहन अध्यक्षस्थानावरून बोलताना एन आर पाटील यांनी केलंय. यावेळी प्राध्यापक सुखदेव शहापूरकर, ब्रह्मानंद पाटील, पी बी पाटील, हेमंत कोलेकर, अनिल कुराडे, विष्णू बागिलेकर, अजित पाटील, गजानन नांदुडकर तसंच किनी कार्यात परिसरातील पालक, विद्यार्थी, ताम्रगडचे सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ताम्रगडचे सदस्य शशिकांत खोराटे, संजय कुटरे, आर टी पाटील, सदानंद लांडे, शरद पाटील, सचिन पाटील, अशोक वरपे यांनी विशेष परिश्रम घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुभाष बेळगावकर यांनी केलं. आभार नरेंद्र हिशेबकर यांनी मानले.